नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या दराच्या महिन्यात सुरू राहणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दराच्या महिन्यात सुरू राहणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. पण देशांतर्गत बाजारामध्ये च्या महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये महिन्यात सुरू राहणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला घ्या ऑल करून, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात मेच्या महिन्यात सुरू राहणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. पण देशांतर्गत बाजारामध्ये महिन्यात कशामुळे सुरू राहणार सोयाबीनच्या दरात प्रचंड चढ आणि उतार? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मिळवायचा असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी आणि याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी परिणाम आणि या परिणामामुळे अशा कोणत्या घडामोडी आहेत की ज्याच्यामुळे मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात सुरू राहणार प्रचंड चढ उतार. चला या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे.
जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही 10 ते 10.5 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कधी कधी ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे, उरुग्वेतून सोयाबीनची असणारी आवक ही कमी होते, तर कधी कधी चीनची असणारी मागणी वाढते. यामुळे तेजी मंदीचं समीकरण आंतरराष्ट्रीय बाजारात सुरू आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरातील ही असणारी चढ उताराची परिस्थिती मे महिन्यात सुद्धा कायम राहणार आहे आणि सोयाबीनचा दर $10 प्रति बुशेल्स पासून $10.50 प्रति बुशेलच्या दरम्यान स्थिरावणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजी मंदीचा परिणाम, चढ उताराचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होणार. शिवाय चीन भारतातून मोठ्या प्रमाणात करणारी सोयाबीनची त्या ठिकाणी आयात व त्याचबरोबर नाफेड सोयाबीनची करत असणाऱ्या विक्री व वाढवणारी मे महिन्यातील विक्री व एकंदर असणारा शिल्लक साठा व पुरवठा याच्यात होणारी कमतरता, यामुळे कुठंतरी सोयाबीनचं भविष्य हे मे महिन्यात थोडंसं बरं आणि बुरं असं दोन्ही दिसते. म्हणजे एकीकडे चढ येण्यासाठी पण गोष्टी येतात, उतार येण्यासाठी सुद्धा गोष्टी येतात. तेजीसाठी काय की बुवा शिल्लक साठा कमी आहे, पुरवठा कमी आहे, चीनची वाढणारी मागणी. पण दुसरीकडे आपल्याला बाजारभाव घटण्यासाठी काय की नाफेडची होणारी विक्री. या असणाऱ्या घडामोडींमुळे मे महिन्यात सोयाबीनचा दर आपल्याला तेजी मंदीत दिसणार आणि सोयाबीनची जी दर पातळी आहे ती 100% आपल्याला 4000 ते 4400च्या दरम्यान दिसणार आणि किंबहुना अपवादात्मक परिस्थितीत सोयाबीनची बाजारभाव पातळी 4500 रुपयापर्यंत सुद्धा पोहोचू शकते. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते 4500च्या आसपास बाजारभाव पोहोचला की तर 100% सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही. पण जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यास मिळत राहतो स्वतः. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राची कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत मानतो. खूप खूप आभार.